काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंग तुम्हाला बोलायचं नाही तुम्हाला बोलायचं नाही मी बोलले बोलता धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारे करायचं म्हणजे औरंगेच गोडवे या ठिकाणी अबू आजमीने गायलं खर म्हणजे अबू आजमीचा निषेध करायला पाहिजे अबू आजमीचा धिक्कार करतो अबू आजमी तर या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी आणि म्हणून आबू आझमी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून हा वारंवार आबू आजबी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं आपला प्राणांचं बलिदान केलं पण धर्म बदलत नाही अशा संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आजमी देशद्रोही देशद्रोहाचा देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आजमी याला नाहीये आणि म्हणून आपण छावा बघा रईस छावा छावा बघा छावा छावा सिनेमा बघा या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल चाळीस दिवस त्यांचे डोळे काढले त्यांचे काढले त्यांची जीभ छाटली अंगाची सालटी सोडली त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले चाळीस दिवस अत्याचार केले धर्म बदला म्हणून सांगितलं अशा औरंगाचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे अपमान आहे आपल्या देशभक्तीचा अपमान आहे आणि अप म्हणून मी एवढं सांगतो देश धरम दे पर मिटने देश धरम पर वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परम प्रतापी एक शंभू एकोणसत्तर लढाया जिंकल्या सत्तर लढाया अरे लाज वाटली पाहिजे ला। आणि तुम्ही या ठिकाणी एकोणसत्तर लढाया दिल्या औरंगजेबने या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली मंदिरं तोडून टाकली आया बहिणींचा अत्याचार केला आया बहिणींचा बलात्कार झाले Aneh asa, manus, orang je, ya orang je itu bapa lah kahit kelu, mula lah maruk taklu, sabtu ish lokana marlu, ah kruur karma.